नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजेपारे येथे श्री दरगोबा व श्री भैरोबा देवाच्या यात्रेनिमित्त श्री भैरोबा केसरी हे भव्य दिव्य ओपनचे बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, या पारे मैदानामध्ये रणजित निंबाळकर सरांच्या सुंदरमध्ये व शिरसवाडीकरांच्या रायफलमध्ये डोळ्यांची पारणे फाडणारी लढत पाहायला मिळाली. मात्र कालांतराने रणजित निंबाळकर सरांच्या सुंदरची व शाहीरची गटाला हार झाली आहे. तर मित्रांनो, आज रणजित निंबाळकर सरांचा सुंदर व शाहीर ही गाडी खूप सुंदररित्या पळत होती. मात्र कालांतराने थोडक्यासाठी रणजित निंबाळकर सरांच्या सुंदरची व शाहीरची हार झाली आहे. तर मित्रांनो, दुसरीकडे विजयी गाडीचे म्हणजेच शिरसवाडीकरांच्या रायफलचे व MM नानांच्या राजाचे खूप सारे अभिनंदन. तर मित्रांनो, यावर काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.